आपला प्रवास सुखकर व्हावा यासाठी आपण नेहमी खाजगी वाहनांवर प्रवास न करता ST bus अथवा नव्याने सुरू झालेल्या सिटीलिंक CNG बसनेच प्रवास करतो. सुरक्षित प्रवासाची हमी देऊन रस्त्यावर उतरलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या सिटीलिंक CNG बसचा प्रवास किती धोकादायक आहे हे आपण पाहणार आहोत. प्रवाशांना नियमावली सांगून चालक व वाहक जणू काही या CNG बस स्वमालकीची असल्यासारखे वागतात. मात्र त्यांच्यासाठी असलेल्या नियमांची सर्रास पायमल्ली करून सुमारे 30 ते 40 प्रवाशांचे जीव धोक्यात घालून प्रवास करतात. जागोजागी प्रवाशांच्या सेवेसाठी नाशिक महानगरपालिकेने सिटीलिंक CNG बस सुरू केल्या. प्रवाशांचा प्रवास सुखकर झाला असा गोड गैरसमज सर्वांमध्ये पसरला. सर्व वाहक व चालक प्रशिक्षित असल्याचा भास वरिष्ठांमध्ये करून देण्यात आला. मात्र आता हळूहळू या बसच्या चालकांकडून सर्रास नियमांची पायमल्ली होऊनही त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही, हे विशेष. मागे सिन्नरकरांचा आवाज SCN news या वाहिनीने वाहन चालवताना मोबाईलचा वापर चालक करीत असल्याची बातमी प्रसारित केली होती. त्यांच्यावर कारवाई तर झाली नाही, परिणामी उलट आता निमाणी सिन्नर या दरम्यान सुरू असलेल्या बस चालकाने तर कहर करत चक्क 36 प्रवाशांच्या जीवाशी खेळ करत IPLच्या सामन्याचा थेट प्रेक्षेपणाचा आनंद चालत्या गाडीत घेतला. सामन्यातील प्रत्येक चौकार, षटकार व विकेटचा मनमुराद आनंद त्यांनी लुटला. त्यात शेजारी बसलेल्या प्रवाशांसोबत संपूर्ण मॅचचे विश्लेषण करून आनंद घेतला. मात्र या आनंदात या बसमधील 36 प्रवाशांचा जीव टांगणीला लागला होता. त्यात चालत्या गाडीतच गुटखा मिक्स करण्यासाठी स्टेअरिंगवरील समतोल अतिशय उत्तमरित्या राखून धूम्रपानाचा आनंद घेत असलेल्या या चालकामुळे कुठल्याही प्रकारची दुर्घटना घडली असती तर मात्र यावर नियंत्रण अथवा परीक्षण विभाग ब्रेक फेल अथवा टायर फुटणे असे कारणे देऊन या चालकाच्या मागे खंबीरपणे उभे राहिले असते. मात्र त्यात प्रवाशांच्या जीवाला धोका झाल्यास त्यास जबाबदार कोण? बसमधील हा प्रकार काही प्रवासी निमूटपणे पाहत होते. मात्र काही सुजाण प्रवाशांनी हा प्रकार आपल्या मोबाईलमध्ये कैद करून व्हायरल केल्याने ही क्लिप सध्या चर्चेचा विषय बनला आहे. मात्र वरिष्ठ व संबंधित विभाग याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करीत आहे. अनेक वेळा या नादात संबंधित चालकाने अनेक वाहनांना कट देखील मारला, त्यामुळे इतर वाहनधारकांशी हुज्जत देखील झाली. मात्र क्रिकेट बघण्याचा मोह संबंधित चालकाला आवरता आला नाही. तरी ज्याप्रमाणे सिटीलिंक CNG बस विना तिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर दंडात्मक कारवाई करण्यात पुढाकार घेते, त्याचप्रमाणे सर्व चालक व वाहक यांच्या हालचालीवर देखील लक्ष ठेवून राहावे. धूम्रपान न करणे हा नियम चालकाला देखील लागू होतो, त्यामुळे त्यांनी देखील धूम्रपान केले की नाही हे देखील तपासावे. अन्यथा काही दिवसातच सिटीलिंक CNGने प्रवास म्हणजे जीवघेणा प्रवास हे ब्रीदवाक्य प्रसिद्ध व्हायला कितकासा वेळ लागणार आहे. त्यामुळे प्रवाशांच्या जीवाशी चाललेला हा खेळ त्वरित थांबवावा अशी मागणी प्रवासी वर्गाकडून होत आहे. SN न्यूजसाठी विजय शितोळे.
त्याच्यातच आहे ना मग सर्व हे दोन गाळे ना.